महाभारत युद्धाच्या अगोदरची कथा. भगवान श्रीकृष्ण झोपलेले आहेत आणि त्यावेळेला दुर्योधन त्यांच्याकडे येतो. झोपलेले आहेत म्हणून त्यांच्या उशाजवळ बसतो, त्याच्या डोक्याजवळ बसलो आणि दुर्योधन गेलेला कळताच अर्जुन सुद्धा भगवान श्रीकृष्णाला भेटायला येतो. भगवंत उठून बसतात तर पायथ्याजवळ बसलेला अर्जुन पहिल्यांदा दिसतो आणि अर्जुनाला विचारतो, अर्जुना तू केव्हा आलास? त्याच वेळेला दुर्योधन पाठीमागून म्हणतो की भगवंत पहिला मी आलोय. बरं बरं ठीक आहे, काय काम काढलं दोघांनी पण? त्यावेळेला दुर्योधन सांगतो की आम्हाला आता भविष्यामध्ये होणाऱ्या युद्धासाठी तुमची मदत हवी आहे, तुमच्या सैन्याची मदत हवी आहे. त्यावेळेला भगवंत म्हणतात की हो, माझी तयारी आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एका बाजूला माझं सगळं सैन्य असेल आणि दुसऱ्या बाजूला मी एकटा असेल. मी शस्त्र धरणार नाही, फारच झालं तर हिताच्या दोन चार गोष्टी सांगेल, पण मी शस्त्र धरणार नाही. दुर्योधनाला वाटलं की निशस्त्र असा श्रीकृष्ण घेण्यापेक्षा संपूर्ण सेना घेतलेली कधीही फायद्याची, आणि मग त्याने स्वतःची सेना मागितली. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण म्हणाले की अरे दुर्योधना, मोठ्या भावाने वाटणी करायची असते आणि छोट्या भावाने वाटा निवडायचा असतो, म्हणजे आधी मागायचं असतं, हा खरा तर नियम आहे. दुर्योधन म्हणाला, हे नियम पाळणाऱ्यांपैकी मी असतो तर युद्ध झालंच नसतं, त्यामुळे आधी मी आलोय, आधी मी मागणार. आणि दुर्योधनाने सैन्य मागितलं. भगवंताने अर्जुनाला विचारलं की अर्जुना तू खुश आहेस ना? त्यावेळेला तो म्हणाला की मला हेच पाहिजे होतं, मला तुम्हीच हवे होते, मला तुमचं सैन्य नकोच होतं. महाभारताच्या युद्धाचा पुढचा इतिहास तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. संपूर्ण कौरव योद्धे मारले गेले, पण पांडवांपैकी एकालाही धक्काही लागला नाही. त्याचं कारण असं आहे की कौरवाने देवाचं मागितलं आणि पांडवांनी देवच मागितला. देवाचं मागण्यापेक्षा देवच मागणं कधी हिताचं. धन्यवाद.